भेंड्याची भाजी. पण हीच भेंडी जर आपण जेवणात योग्य पद्धतीने वापरली तर आपल्या जेवणाची रंगत तेवढीच वाढवते, नाही का? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे याच भेंडीची एक लोकप्रिय रेसिपी, भेंडी फ्राय. भेंडी थोडीशी चिकट असते, म्हणजे आपण भेंडी जेव्हा कापायला घेतो ती बुळबुळीतपणा आपल्याला आपल्या सुरीला वगैरे लागतो. तर आपण त्याचे असे चार मधनं भाग करायचे, शेवटपर्यंत नाही ती तोडायची आपल्याला, असे चार भाग करायचे आणि गरम मस्तपैकी तेल आपण तापवून घ्यायचं आहे आणि मग आपण ही भेंडी फ्राय करून घ्यायची. तेल तापलेलं आहे, आता आपण ह्या भेंड्या तळून घेऊया. आपण भेंडी तळल्यामुळे त्यातला जो बुळबुळीतपणा आहे तो निघून जाणार आहे आणि त्या कुरकुरीत होणार आहेत. तर व्यवस्थित छान अशा त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आपण ह्या एकदम सगळी भेंडी घालून आपण नाही तळणार आहोत, थोडे एक 7-8 घ्यायचे आहेत आणि तळायचे, जेणेकरून त्या कुरकुरीत आणि ब्राऊन कलरवर तळायचे आहेत आपल्याला. आपण आता ह्या काढूया, एक प्लेट घेऊया, कारण ह्या नुसत्या तळल्या आहेत पण आपण ह्याला नंतर मसाला लावणार आहोत. आता मी उरलेल्या सगळ्या ज्या भेंड्या आहेत त्या तळून घेते आहे आणि ह्या पुन्हा ब्राऊन मस्त कलरवरती त्या तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या पण तळून झालेल्या आहेत, आपण ह्या आता काढून घेऊया. आणि ह्या ना कधी पण कुरकुरीत, म्हणजे तुम्ही जेवायला बसणार त्याच्या अगोदर एक 10-15 मिनिटंच तळून घ्या आणि लगेच सर्व करा, नाहीतर मग ह्या थोड्याशा मऊ पडतात. तर आपण एक बाउल घेऊया आणि ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या भेंडी आपण ज्या फ्राय केल्यात त्या घालूया. सगळ्यात प्रथम आपण माझ्या आवडीचा मसाला म्हणजे मिक्स मसाला तो घालूया ह्याच्यामध्ये, पाव चमचा फक्त. त्यानंतर थोडीशी धणा पावडर घ्यायची आहे, थोडंसं मीठ आणि मग हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडे त्या भेंडीला त्या मसाला, तुमची धणा पावडर आणि मीठ लागलं गेलं पाहिजे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. कुरकुरीत आणि आपली सोपी रेसिपी तयार आहे. खरोखर पटकन आपल्याला की आपल्या जेवणातली ही रंगत वाढवते, कारण तोंडी लावायला ही कुरकुरीत भेंडी एकदम मस्त. पळापळ सुरू झाली वाटतं भेंडी शोधायला. पटकन रेसिपी करा आणि मला कळवा. तोपर्यंत बाय बाय.